संजना एका गरीब कुटुंबात वाढलेली, मोठ्या स्वप्नांची पण लहान संधीची मुलगी होती. तिच्या घरच्या परिस्थितीमुळे तिचं शिक्षण लहानपणीच थांबलं. वयाच्या चौदाव्या वर्षीच तिला शाळा सोडावी लागली आणि पुढे संसारकर्म शिकावं लागलं. आई म्हणायची, "मुलींनी खूप शिकायचं नसतं गं, शेवटी संसारच करायचा असतो." आणि संजना निराश होऊन मुकाट्याने आईचं ऐकत राहायची. पण तिच्या मनात काहीतरी शिकण्याची, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची जिद्द होती. मात्र परिस्थितीने तिला मागेच ठेवले. ती आता पाटील घराण्याची सून होती, पण सासरच्या घरात तिची किंमत फक्त एक घरकाम करणारी स्त्री एवढीच होती. तिचा नवरा किशोर हा गावातील नावाजलेला व्यापारी होता. हुशार पण अहंकारी. त्याला वाटायचं की स्त्रियांनी फक्त घर सांभाळावं, पुरुषांनीच पैसे कमवायचे असतात. एका संध्याकाळी संजनाला मोठ्या कार्यक्रमाला घेऊन जाण्याची चर्चा चालू होती. किशोरला एका मोठ्या व्यापारी संमेलनाला आमंत्रण आलं होतं आणि त्याला पत्नी म्हणून संजनालाही न्यायचं होतं. संजना खूप आनंदात होती. तिला वाटलं, आज मी नवऱ्याच्या यशाचा भाग बनणार. कदाचित लोक माझं कौतुक करतील, मीही काहीतरी शिकू शकेन. पण कार्यक्रमात पोहोचताच सगळ्या मोठ्या लोकांमध्ये संजनाचं अस्तित्व अगदीच फिकं होतं. मोठमोठ्या गप्पा, व्यापारी चर्चा सुरू होत्या आणि संजनाला काहीच कळत नव्हतं. किशोर स्टेजवर गेला. त्याने आपल्या व्यवसायाबद्दल बोलायला सुरुवात केली. लोक टाळ्या वाजवत होते. तेव्हा एका मोठ्या व्यापाऱ्याने विचारलं, "किशोर, तुझ्या पत्नीची भूमिका काय आहे तुझ्या यशात?" सगळ्यांच्या नजरा संजनावर वळल्या. तिला वाटलं की किशोर तिचं कौतुक करेल, तिच्या मेहनतीबद्दल बोलेल. पण किशोरने गालातल्या गालात हसत उत्तर दिलं, "माझ्या पत्नीची? अहो, ती अडाणी आहे. तिला व्यवसाय, शिक्षण याचा काहीही गंध नाही. ती फक्त घर सांभाळते." संपूर्ण हॉलमध्ये हशा पसरला. काही जण कुजबुजू लागले, "अरे, पाटील घराण्याच्या घराण्यात अडाणी सून? काय हा अपमान?" संजना स्तब्ध झाली. तिला कशाचाही अंदाज नव्हता. तिला समजत नव्हतं की ती या अपमानाला कसं सामोरे जाईल. तिच्या डोळ्यातून अश्रू तरळले. कार्यक्रमानंतर संजना गप्प होती. कारमध्ये जाताना किशोर हसत म्हणाला, "तुला काहीच समजलं नाही ना त्या कार्यक्रमात? म्हणून सांगतो, तू अडाणी आहेस आणि तशीच राहशील." ते शब्द तिने खोलवर कोरून घेतले. त्या रात्री संजना रडत बसली. पण त्या अश्रूंमध्ये आता फक्त दुःख नव्हतं, एक प्रकारची जिद्द होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं घर नेहमीप्रमाणे चालू होतं. संजनाच्या मनात वादळ होतं. मी कायम अशीच राहणार का? ती लपून मोबाईलवर यूट्यूब व्हिडिओ पाहू लागली. तिने अक्षर ओळख, वाचन आणि हळूहळू इंग्रजी शिकायला सुरुवात केली. सासूला तिच्या या बदललेल्या सवयी खटकू लागल्या. "काय करत असतेस दिवसभर मोबाईलवर? "शिकत आहे," संजना धीराने म्हणाली. सासू हसली, "हा वेळ स्वयंपाकघरात घालवला असतास तर बरं झालं असतं." पण संजना आता थांबायची नव्हती. रोज सकाळी ती एक तास लपून शिकायची. इंग्रजीमधून छोटे शब्द लिहायचा सराव करायची. पण तिचा संघर्ष एवढ्यावर थांबत नव्हता. एके दिवशी तिने किशोर किशोरला तिने तिला बँकेच्या काही कागदावर सही करायला सांगितली. तिने पेपर हातात घेतले, पण तिला स्वतःचं नावही नीट लिहिता येत नव्हतं. किशोर जोरात हसला, "तुला स्वतःचं नावही लिहिता येत नाही? लोकांनी बरोबर हसावं तुझ्यावर." त्या दिवशी संजनाने ठरवलं, मी शिकणारच. माझं नाव फक्त मी लिहिणार नाही, तर संपूर्ण जगाला मी माझ्या नावाची ओळख करून देईन. ती गावामध्ये एका शाळेत गेली. शिक्षिकेला भेटली आणि तिने शिकण्याची इच्छा व्यक्त केली. "शिकायला वयाचं बंधन नसतं, पण इच्छाशक्ती मात्र हवी," शिक्षिका हसून म्हणाल्या. आणि संजनाने जिद्दीने शिकायला सुरुवात केली. संजना आता शिकायचं ठरवूनच बसली होती. तिने गावातील एका शिक्षिकेच्या मदतीने अक्षर ओळख, वाचन आणि लेखन लिहायला सुरुवात केली. ती रोज पहाटे उठून घरात घरातलं सगळं काम आवरून सासूच्या कोणत्याही तक्रारीला संधी न देता स्वतःचं शिक्षण सुरू ठेवलं. पण एक दिवस सासूला हे समजलं. "काय चाललंय हे? लग्न झालंय तुला, शिकायचं वय राहिलंय का आता?" सासू ओरडली. किशोरही नाराज झाला. "हे काय नवीन वेड लागलंय तुला? लोक हसतील आपल्याला," तो तिरस्काराने म्हणाला. संजना काही बोलली नाही, पण आतून तिची जिद्द अधिकच दृढ झाली. गावात एका मोठ्या सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं. अनेक प्रतिष्ठित लोक तिथे जमले होते. किशोरलाही आमंत्रण होतं आणि संजनालाही सोबत न्यावं लागलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्रेक्षकांमधून कोणाला काही सांगायचं असेल का, असं विचारलं गेलं. संजनाने धीर एकवटला आणि उभी राहिली. ती काहीतरी बोलणार एवढ्यात एकजण हसत म्हणाला, "अहो, ही अडाणी बाई काय बोलणार? हिच्या नवऱ्यानेच सांगितलं होतं की हिला काही कळत नाही." सगळ्यांनी हसू केलं. संजनाचं मन पूर्णपणे तुटलं. तिने खाली मान घातली आणि तिथून निघून गेली. त्या रात्री तिने स्वतःला एका आरशासमोर उभं केलं आणि ठरवलं, आजपर्यंत मी लोकांच्या अपमानाने मागे हटले, पण आता मी स्वतःला सिद्ध केल्याशिवाय शांत बसणार नाही. संजना आता आणखी मेहनत घेत होती. शिक्षिकेच्या मदतीने तिने लिखाणाचा सराव सुरू केला. एका छोट्या दुकानात जाऊन तिने एक वही घेतली आणि रोज काहीतरी लिहायचं ठरवलं. सुरुवातीला अक्षर वाकडं-तिकडं यायचं, पण हळूहळू सुधारणा होऊ लागली. एके दिवशी गावात एका महिलांसाठीच्या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन झालं. संजनाने नाव नोंदवलं. किशोरला आणि सासूला हे समजताच त्यांनी तिची चेष्टा केली. "तुला बोलावं तरी नीट येतं का नीट? तुला फजिती करून घ्यायची सवय आहे का?" पण आता संजनाला थांबायचं नव्हतं. स्पर्धेच्या दिवशी ती धीराने स्टेजवर उभी राहिली. प्रथम तिला घाबरल्यासारखं वाटलं, पण मग तिला आठवलं, माझ्यावर हसणाऱ्या लोकांनाच उत्तर द्यायचं आहे.
तिने आत्मविश्वासाने बोलायला सुरुवात केली. तिच्या आवाजात जिद्द होती. ती प्रत्येक शब्द फुलवत होती. लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा संजना प्रथम क्रमांकाने जिंकली होती. संजना ट्रॉफी घेऊन घरी आली. सासू काही बोलली नाही, पण चेहरा उतरलेला होता. किशोर मात्र खवळला. "ही काय नौटंकी आहे? संसार सोडून स्पर्धा जिंकत बसतेस? " संजना शांतपणे म्हणाली, "माझा अपमान झाला होता. मी स्वतःला सिद्ध केल्याशिवाय राहणार नव्हते." आता किशोरही विचार करू लागला, ही खरंच बदलते आहे? आता किशोरही विचार करू लागला. संजना जिंकलेल्या वक्तृत्व स्पर्धेनंतर अजून आत्मविश्वासाने भरली होती. पण तिला एवढ्यावर थांबायचं नव्हतं. ती ठरवून बसली होती की आपलं संपूर्ण शिक्षण पूर्ण करायचं. तिने गावातील शिक्षिकेला विचारलं, "माझं शालेय शिक्षण अर्धवट राहिलंय. मला पुन्हा शाळा सुरू करता येईल का? " शिक्षिका आनंदाने म्हणाल्या, "शिकायला कधीच उशीर नसतो, संजना. तुला हवं असल्यास मी मदत करेन. " आणि तिथूनच तिच्या शिक्षणाचा प्रवास सुरू झाला. सासू आणि नवऱ्याचा विरोध असतानाही ती सकाळी लवकर उठून घरकाम करायची आणि दिवसा शिकायला जायची. लोक तिला अजून हिणवायचे, "इतक्या वर्षांनी शाळा? आता काय उपयोग? " पण तिला फक्त एकच उत्तर द्यायचं होतं, मी स्वतःला सिद्ध करणार. ती दिवसरात्र अभ्यास करत होती. पण परीक्षा जवळ आली तसं घरात तणाव वाढायला लागला. किशोरला अजूनही वाटत होतं की हे सगळं व्यर्थ आहे. एके रात्री तो संतापून म्हणाला, "संजना, तुला संसार करायचा आहे की हे पुस्तकी ज्ञान मिळवायचं आहे? " संजना शांतपणे म्हणाली, "संसारात कधी कुठलं संकट येईल सांगता येत नाही. शिक्षण असेल तर मीही तुम्हाला मदत करू शकेल. " त्याला तिचं म्हणणं अजूनही पटत नव्हतं, पण तो गप्प राहिला. संजना शेवटी मोठ्या मेहनतीने बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाली. गावातले काही लोक तिच्या जिद्दीचे कौतुक करू लागले, पण काहींना अजूनही ते पटत नव्हतं. ती पुढे शिकायचं ठरवते आणि व्यवसाय व्यवस्थापनाचं शिक्षण घ्यायचा निर्णय घेते. किशोरला हे समजताच त्याने तिला पुन्हा हिणवलं, "व्यवसाय शिकून तू काय करणार आहेस? " संजना फक्त हसली आणि म्हणाली, "हेच तर दाखवून द्यायचं आहे. ती शिक्षणासाठी जवळच्या शहरात जाऊ लागली. घरात बाहेर घरात आणि बाहेर अनेक संकटं आली, पण ती थांबली नाही. शेवटी ती तिचं डिग्री शिक्षण पूर्ण करून एक पात्र व्यावसायिक बनली. संजना आता एक हुशार आणि आत्मविश्वासी व्यावसायिक व्यावसायिका झाली होती. तिच्या डोक्यात एक कल्पना आली, गावातील महिलांसाठी उद्योग सुरू करायचे. तिने लघुउद्योग सुरू करण्याची योजना बनवली आणि स्वतःच्या नवऱ्याला व्यवसायातही मदत करायचं ठरवलं. किशोरचं काम अडचणीत आलं होतं. त्याला व्यवहारात काही आर्थिक समस्या येत होत्या. संजना पुढे आली आणि म्हणाली, "किशोर, मी मदत करू का? " प्रथम त्याने दुर्लक्ष केलं, पण मग संजनाने काही महत्त्वाच्या सुधारणा सुचवल्या आणि व्यवसायाला फायदा होऊ लागला. एक दिवस किशोर स्वतःहून संजनाकडे आला.
त्याने तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि शांतपणे म्हणाला, "संजना, मला माफ कर. मी तुला किती कमी लेखलं लेखलं होतं. पण आज माझा व्यवसाय तुझ्यामुळे वाढतोय." एकेकाळी अडाणी म्हणून हिणवली हिणवली गेलेली संजना आज एक यशस्वी बिझनेसवुमन झाली होती. ही गोष्ट फक्त तिच्या शिक्षणाची नव्हती, तर संपूर्ण समाजाला संदेश देणारी होती. महिलांना कमी लेखू नका. शिकायला कधीच उशीर नसतो. स्वतःवर विश्वास ठेवा, यश नक्की मिळेल.